नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले स्वागत आहे. शेगाव तालुक्यात केस गळतीची साथ, टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावातील नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक्क तीन दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केले आहे. ही समस्या नेमकी कशाने उद्भवत आहे ही बाब अद्याप अस्पष्ट आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी डॉक्टर बनकर यांच्यासोबत चर्चा केली असता त्यांनी सांगितले की कालवड, बोंडगाव व हिंगणा या गावामध्ये सर्वे करण्यात आला असून पेशंटचे प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत व सदरचा अहवाल हा जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आला आहे. तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात कारणामुळे केस गळतीच्या आजाराने थैमान घातले आहे. अनेक कुटुंबातील सदस्य त्याचे बळी ठरत आहेत. अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते. अ, या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डी एच ओ यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.